गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार, या गोष्टींच्या दुनियेत तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला नक्की प्रश्न पडला असेल ना की आज कोणाची गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची. सगळ्या देवांमध्ये बुद्धिमान, नेतृत्वशील, चौसष्ट कलांमध्ये पारंगत जर कोणी असेल आणि सगळ्या भक्तांचा लाडका कोणी असेल ते म्हणजे आपले भगवान श्री गणेश. आणि या भगवान गणपतीचा जन्म कसा झाला असेल त्याचीच ही कथा. तर असं झाले की एकदा पार्वती माता स्नान करीत होत्या, तेव्हाच मात्र भगवान शिवशंकर तिथे आले आणि पार्वती माता मात्र ओशाळली. हे बघून ती विचार करू लागली की आपण असे काय बरं करावे की याच्यानंतर ही घटना घडणार नाही. म्हणून तिच्या सखी तिला म्हणू लागल्या की अगं तू असं का नाही करत की असा एखादा गण तयार कर की जो फक्त तुझ्याच आज्ञेचं पालन करेल. आणि तेव्हा मात्र पार्वती माताने आपल्या चंदनाने म्हणजेच आपल्या शरीराच्या मळाने, आपल्या उटणाने एक सुंदर अशी मूर्ती तयार केली आणि त्या मूर्तीला मात्र तिने आपल्या मंत्राद्वारे, आपल्या शक्तीद्वारे सजीव केलं. ती ते मात्र एका बालकाचा जन्म झाला आणि तेव्हा त्याने विचारलं की मी कोण? तेव्हा पार्वती माता म्हणाली की तू माझा पुत्र आहेस.
एके दिवशी माता अशी स्नान करायला जात असताना तिने त्या बालकाला सांगितले की आज मात्र तू द्वारपाल म्हणून उभं राहायचं आणि माझ्या आज्ञेशिवाय कोणालाही आत येऊ द्यायचे नाही. तेव्हाच मात्र भगवान शिवशंकर महादेव हे राक्षसांशी युद्ध करून त्यांच्यावर मात करून विजय मिळवून परत आले होते. त्यांना वाटलं ही आनंदाची बातमी सगळ्यात पहिले पार्वतीलाच सांगावी, म्हणून ते पार्वतीला भेटायला जाऊ लागले. तर रस्त्यावरच तो बालक म्हणाला की थांबा, तुम्ही आत जाऊ शकत नाही, मातोश्री स्नान करायला गेले आहे आणि त्यांची अशी आज्ञा आहे की कोणीही आत यायचे नाही. तेव्हा सगळे गण मात्र त्याला वेगवेगळ्या तऱ्हेने समजवू लागले, अरे भगवान शिवशंकर पार्वती मातेंचे पती आहे, त्यामुळे तू त्यांना जाऊ दे. इकडे मात्र इतक्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे सांगितल्यावर सुद्धा तो बालक एकही गोष्ट त्यांची ऐकायला तयार नाही. तो तिथेच भाला घेऊन उभा होता. तेव्हा मात्र शिवशंकर म्हणाले की हे माझं घर आहे, तू मला थांबवू शकत नाहीस. तेव्हा तो बालक म्हणाला, तुम्ही जरी शिवशंकर असलात तरी माझा इथे मृत्यू जरी झाला किंवा मला काही जरी झालं तरी मी माझ्या कर्तव्यात बंदिस्त आहे आणि म्हणून मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. हे वाक्य ऐकता शिवशंकर मात्र शेवटी संतापले आणि त्यांनी त्या बालकाचा आपल्या त्रिशूलानं शिरच्छेद केला. आई असा आवाज जोरात ऐकल्यावर पार्वती माता जसाही तो कानात तिचा स्वर पडला, ती धावत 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 दाराशी आली आणि बघते तर काय, शरीर वेगळीकडे होतं आणि मान वेगळीकडे पडलेली होती. पार्वती मात्र फा-, फार दुखी झाली. तेव्हा तिला फार राग आला आणि ती म्हणाली की काहीही असो, कोणत्याही परिस्थितीत मला माझा बालक जिवंत पाहिजे, मला माझा पुत्र जिवंत पाहिजे. तेव्हा मात्र ती संतापली आणि रागात म्हणाली की जर हे शक्य झालं नाही तर या त्रिभुवनाचा नाश मात्र निश्चित आहे. ही बातमी सगळे देवगणांनी ऐकल्यावर ते शिवशंकराकडे पोहोचले आणि शिवशंकरांनी आपल्या सगळ्या गणांना आदेश दिला की तुम्ही मात्र कोणा, कोणाचे तरी मान शोधून आणा, कोणत्या तरी प्राण्याची मान शोधून आणा. तेव्हा त्यांनी सांगितलं, त्यांना काही कुठे सापडेना. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तर दिशेला जा आणि जो कोणता प्राणी ज्याचं मुख उत्तर दिशेला असेल त्याची मान तुम्ही मात्र घेऊन या. गण उत्तर दिशेने निघाले. त्यांनी मात्र खूप शोधलं आणि सगळ्यात पहिले त्यांना दिसली ती म्हण-, तो म्हणजे हत्ती होता.
त्याची मान देखील उत्तर दिशेला होती. तेव्हा सगळ्या गणांनी ही हत्तीची मान घेऊन परत आले. भगवान शिवशंकरांनी आपल्या शक्तीने ती मान त्या शरीराला लावली आणि पुन्हा त्या बालकाचा जन्म झाला, तो पुनर्जीवित झाला. तेव्हा मात्र पार्वती माता थोडी उदास झाली की भलेही हा माझा पुत्र आहे, पण याची मान जी आहे ती प्राण्याची असल्यामुळे लोक याचा तिरस्कार करतील. तेव्हा भगवान शिवशंकरांनी त्याला वरदान दिले की तू या सगळ्या गणांचा प्रमुख असशील, म्हणून आजपासून तुझं नाव गणपती, तुला बुद्धीची देवता म्हणून ओळखल्या जाईल आणि याचसोबत प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सगळ्यात पहिले तुझं वंदन केलं जाईल, तू पूजनीय असशील. आणि म्हणूनच आज आपण गणपतीची चतुर्थी ही नेहमी साजरी करत असतो आणि प्रत्येक कार्यामध्ये आपली सुरुवात ही श्री गणेशाच्याच नावाने होते. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चला गोष्टींच्या दुनियेत.